नमस्कार, माझं नाव विपुल सुनील चौधरी, राहणार नाचनखेडा, जिल्हा बुऱ्हाणपूर. मी मागील अ, दहा वर्षापासून बंधन ॲग्रीटेकसोबत अ, काम करतो आहे. आम्ही क- प्रशांत साहेबांशी कॉन्टॅक्ट करून त्यांना इकडे बोलावलं, काही प्लॉट्स दाखवले आणि प्लॉट सिलेक्शन झाल्यावर नंतर काम सुरू झालं. त्यांनी आप- इकडच्या मालाची गुणवत्ता, क्वालिटी वगैरे सगळं बघून कामाला सुरुवात केली. आणि कोणत्याही कामाची नवीन सुरुवात होणं हे आधी महत्त्वाचं असतं. त्याआधी कोणी बॉक्स पॅकिंगचं काम ह्या भागात एक्सपोर्टसाठी करत नव्हतं. प्रशांत साहेबांनी आणि बंधन ॲग्रीटेकने हे काम सुरू केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. एक्सपोर्टचं काम सुरू झाल्यामुळे अ, मालाची डिमांड वाढली. नवीन नंतर एक अ, काम सुरू झाल्यामुळे बाहेरचे एक्सपोर्टर्स नवीन येऊ लागले, त्यामुळे डिमांड वाढल्यामुळे नक्कीच अ, भाव शेतकऱ्यांना चांगले मिळायला लागले. मी कंपनीशी काम करताना खूप अ, चांगला अनुभव आला. नक्कीच शेतकऱ्यांना एक्सपोर्टचं मार्केट सुरू झाल्यामुळे खूप मोठा फायदा झाला. चांगल्या गुण शेतकरी यामुळे चांगले गुणवत्तेकडे लक्ष देऊ लागले आणि बड इंजेक्शन, बंच स्प्रेइंग सारखे हे करू लागले, स्कर्टिंग बॅग चढवणं आणि गुणवत्तेकडे नक्कीच शेतकऱ्यांचं लक्ष वाढलं आणि त्यामुळेच अ, शेतकऱ्यांनाही खूप मोठा फायदा झाला. बंधनसोबत काम करून खूपच खुश आहेत आणि यापुढे असंच काम सुरू राहील याची हमी देतो. यासाठी मी बंधन कंपनीचे धन्यवाद देतो. नमस्कार.